तुम्ही इथे बघू शकता ढोकळ्याला सुंदर जाळी पडली. पंधरा मिनिटात हा जाळीदार ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
नमस्कार, मी श्वेता, Shweta's Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुमचाही ढोकळा मार्केटसारखा जाळीदार बनत नाही, ढोकळा बिघडतो. तर मी घेऊन आले आहे आज तुमच्यासाठी खास रेसिपी, ज्यामध्ये इनो न वापरता अगदी झटपट म्हणजेच पंधरा मिनिटात ढोकळा घरच्या घरी बनवून तयार होणार आहे. तर रेसिपी सुरू करण्यापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण आता रेसिपी सुरुवात करूयात.
ढोकळ्याचं बॅटर बनवण्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक कप पाणी घ्यायचे आहे. एक टीस्पून सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व टाकायचे आहे. तीन टेबलस्पून साखर, एक टीस्पून मीठ, एक टीस्पून बारीक केलेली हिरवी मिरची, तीन टेबलस्पून तेल घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण मिश्रण मीठ साखर विरघळेपर्यंत छान ढवळून घ्या. आता यामध्ये दीड कप बारीक बेसन गाळून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, बेसन आपल्याला गाळूनच घ्यायचे आहे, नाहीतर बेसनाच्या गुठळ्या होतात आणि मग तुमचा ढोकळा एकसारखा होत नाही. संपूर्ण मिश्रण एकजीव करून फेटून घ्यायचे आहे. कुठल्याही गाठी राहणार नाहीत याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिश्रण छान ढवळून घेतल्यानंतर असे टेक्स्चर तुम्हाला मिळून जाईल. आता यावरती दहा मिनिटे झाकण ठेवून आपल्याला मिश्रण रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहे. मिश्रण रेस्ट करेपर्यंत आता इथे आपण ढोकळा बनवण्यासाठी पाण्याला उकळी आणण्याची तयारी करू. एका कढईमध्ये आपल्याला इथे चार कप पाणी घ्यायचे आहे. इथे कढई अथवा कुठलेही भांडे घेऊ शकता. त्यामध्ये स्टँड ठेवायचे आहे आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक छान उकळी काढायची आहे.
अशा पद्धतीने इथे आपण ढोकळ्यासाठी वाफ काढायला ठेवलेली आहे पाण्याला. आता महत्त्वाची गोष्ट, पाण्याला उकळी आल्याशिवाय तुम्हाला इथे ढोकळा टीनमध्ये ट्रान्सफर करून शिजवायला ठेवायचा नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण, जर या थंड पाण्यामध्ये तुम्ही लगेच ढोकळा ट्रान्सफर केला तर तिथे तुमचा ढोकळा बिघडणार, तो फुगणार नाही.
ढोकळा जर फुगून घ्यायचा असेल तर भांड्याला प्रीहीट करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटं आपलं मिश्रण जोपर्यंत सेट होतंय, आराम करतंय, तोपर्यंत आपल्याला ही वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यानंतरच तुम्हाला तुमचे मिश्रण केकच्या टीनमध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये ट्रान्सफर करून, ज्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून इथे शिजवायला ठेवायचा आहे. जोपर्यंत आपल्या इथे पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण इथे केक टीन तयार करून घेऊयात, ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे. मी इथे असा केकचा चौकोनी आकाराचा टीन घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही घरातील कुठलेही भांडं घेऊ शकता, एखादा डब्बा घेऊ शकता अथवा वरण भाताचा कुकरचा डब्बाही घेतला तरी सुद्धा चालेल. इथे ढोकळा चौकोनी भांड्यात अगदी छान आकार येतो म्हणून मी हे भांडं वापरलेलं आहे. आता आपण तेलाने छान याला अशा प्रकारे ग्रीस करून घेऊयात. महत्त्वाची प्रोसेस, आता भांड्यामध्ये ठेवलेल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. ती महत्त्वाची म्हणजे ढोकळा फुगण्यासाठी इथे आपण इनोचा वापर न करता सोड्याचा वापर करत आहोत. खाण्याचा सोडा एक टीस्पून घेतला आहे मी इथे. यामध्ये यामध्ये मी हळद टाकलेली नाही आहे, त्यामुळे सोडा टाकल्यानंतर देखील आपल्या ढोकळ्यामध्ये रेड स्पॉट येणार नाही आहेत. बऱ्याचदा काय होतं, सोडा आणि हळद याचं रिॲक्शन होतं, त्यामुळे ढोकळ्यामध्ये रेड कलरचे स्पॉट येतात. ते येऊ नयेत म्हणून आपण इथे हळद टाकणार नाहीत. आणि एकाच डिरेक्शनमध्ये तुम्हाला हे मिश्रण फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून ढोकळ्याला छान फुलण्यास मदत होईल. तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण हलकं झालेलं आहे, फुललेलं आहे. यामुळे आपला ढोकळ्याला स्पंज येतो छान. लक्षात घ्या, पाण्याला उकळी आल्याशिवाय इथे सोडा आपल्याला टाकायचा नाहीये. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला सोडा ट्रान्सफर करायचा आहे भांड्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मिळते. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी हलकं झालेलं आहे. टिनमध्ये ट्रान्सफर करूयात. हे संपूर्ण मिश्रण या केक टिनमध्ये ट्रान्सफर करते. आता आपल्याला टिनमध्ये मिश्रण ट्रान्सफर केल्यानंतर हा एकदा टॅप करायचा आहे. टॅप केल्यामुळे एअर रिलीज होते.
मला उकळी आलेली आहे. आता इथे मी या क्षणाला हा ढोकळा ट्रान्सफर करते आणि आपण यावरती झाकण ठेवून घेऊया. साधा साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला ढोकळा शिजून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, ढोकळा बनवताना प्रमाण फार महत्त्वाचं आहे. प्रमाण म्हणजे काय, इथे तुम्ही दोन कप बेसनासाठी एक कप पाणी हे असं प्रमाण घेतलेलं आहे मी. हे प्रमाण अगदी पद्धतशीर आहे. याचा ढोकळा अगदी छान होतो, कधीही बिघडत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन तुम्ही घरगुती वापरा अथवा मार्केटमधील, फक्त लक्षात ठेवायचे आहे बेसन हे बारीक दळलेले असावे, म्हणजे तुमचा ढोकळा बिघडत नाही.
पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण चेक करूयात आपला ढोकळा शिजलाय की नाही. चेक करण्यासाठी मी इथे एका टूथपिकच्या साहाय्याने ढोकळ्यामध्ये इन्सर्ट करून चेक करते. जर टूथपिक क्लिअर आली याचा अर्थ आपला ढोकळा झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली टूथपिक क्लिअर आलेली आहे. ढोकळा देखील छान फुगलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. हा ढोकळा दहा ते पंधरा मिनिटे थंड करून घेऊयात आणि नंतर कट करून घेऊयात. ढोकळा थंड होईपर्यंत आपण तडका तयार करून घेणार आहोत. यासाठी मी एक कढई घेतली आहे. त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घेऊयात. इथे तुम्ही शेंगदाण्याचे अथवा दुसरे कोणतेही तेल वापरू शकता. तेल छान गरम होऊ देऊयात. गरम झाल्यावरती एक टेबलस्पून मोहरी टाकायची आहे. तीन ते चार तुकडे करून हिरव्या मिरच्या, दहा ते बारा कडीपत्त्याची पाने, एक टीस्पून हिंग. छान मिश्रण ढवळून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचे आहे. त्याचबरोबर इथे आपण तीन टेबलस्पून साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर मिश्रण छान फिरवून घ्या. आता साधारणतः एक उकळी येईपर्यंत हा तडका आपल्याला शिजवून घ्या.
तुम्ही इथे बघू शकता आपल्या तडक्याला छान उकळी आलेली आहे.
आपला तडका थोडासा कोमट होतोय तोपर्यंत आपण ढोकळा भांड्यातून वेगळा करून घेऊयात. इथे ढोकळा थंड झाल्यानंतर थोडासा साईडने कडा सोडायला सुरुवात करतो आणि एका सुरीच्या सहाय्याने तुम्ही अलगद याला वेगळं करू शकता.
आता एका ताटामध्ये तुम्हाला हा ढोकळा अलगद हाताने अशा पद्धतीने डिमोल्ड करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या आपला ढोकळा संपूर्णपणे व्यवस्थित बाहेर पडला आहे. आता एका सुरीच्या साहाय्याने आपण हा ढोकळा छान कट करून घेऊयात. तुम्ही हव्या त्या पद्धतीने लहान मोठे तुकडे करू शकता.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या ढोकळ्याला किती सुंदर जाळी आलेली आहे. अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पहा असा स्पंजी आणि नरम ढोकळा झालेला आहे.
आपण तयार केलेला तडका आता पूर्णतः कोमट झालेला आहे. कोमट झाल्यानंतर संपूर्ण ढोकळ्यावरती छान पसरवून घेऊयात. लक्षात घ्या, तडका कोमट झाल्यानंतरच आपल्याला टाकायचा आहे, अन्यथा ढोकळा चिकट होण्याची शक्यता असते.
कोथिंबीरने छान गार्निश करून घेऊयात.
आवडीनुसार तुम्ही इथे ओल्या नारळाचा किस देखील टाकू शकता. तयार आहे आपला इंस्टंट ढोकळा.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तयार झालेला आहे आपला नायलॉन स्पॉन्जी खमण म्हणजेच इन्स्टंट झटपट ढोकळा. बघू शकता किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि स्पंजी झालेला आहे. कुठल्याही ग्रीन किंवा रेड चटणीसोबत तुम्ही हा ढोकळा सर्व करू शकता. तर झटपट बनवा घरच्या घरी हा ढोकळा आणि कसा झाला तुमचा ढोकळा मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.